नमस्कार, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. झाली का चहा पाणी? या चहा घ्यायला. पा चहा मध्ये पाव खाणं चाललेत आणि लय थंडी वाजायला लागली, त्याच्यामुळे आज घरामध्येच चाललंय सगळं चहा पाणी.
माई एकटी एकटी चहा पिली, मला नाही चहा.
हे काय तुम्हाला चहा धरा.
हा. बघा मंडळी, युवा पण आलाय तुमून.
दोघं भावाची चहा आणि घ्या पाव.
हा हा, द्या द्या, गिरे इकडं दे. पण तुला चहा मागितलं तर मला चहा पण नाही देऊ राहिला तो.
हॅलो.
मलाच उठून घ्यावं लागेल इथून.
आणि पहिले आमचा सुपरवायझर नाही का ते?
हे पहा मंडळी, मस्त आज चहा, त्यासोबत पाव. युवा पण घेऊ राहिला हे चहा. या मंडळी, तुम्ही पण चहा प्यायला. बघा, थंडी जरा जास्तच आहे आपल्याकडं. थंडी रातच्या थंडी वाजते, कान बिन सगळं गार पडते, त्याच्यामुळं ही टोपी आणली मंडळी मी. कशी वाटते नक्की सांगा. पहा मंडळी, चहा पाणी झाली. मम्मी आता बसली तर बाजारा मांडून लागली स्वयंपाकाला. आजचा काय बेत आहे मा?
आज बनवायचं आहे आता मुगाचं वरण.
मुगाचं वरण?
हो.
काल मुगाचंच होतं ना?
काल मुगाचंच होतं, आज मुगाचंच खाणं आहे. पण काय करावं आता, दुसरं भाजीला काही आणतच नाही. तुम्ही बाजारात जात आता काय आणता आणि काय नाही तुमचं तुम्हालाच माहित.
तुला
तू बाजारात काऊन जात नाही?
ते म्हणे मी आणतो.
मी नाही आणलं, मी आणतो.
त्यानं काहीच आणलं नाही. मी सांगितलं बी होतं त्याला. नुसती मेथीची भाजी आणि पालकाची भाजी घेऊन आला, दुसरं काही घेऊन नाही आला.
तसंच करतोय ते आम्ही.
आणि आलू सांगितले, टमाटे सांगितले, ते बी आणले नाही.
तुला म्हणलं होतं संगत चाल.
आज डब्याला का नाही झाला?
बोललो.
तर काय करावं आपण, काय बनवून द्या जावा.
तिकडे मिरचीचा ठेसा वाट देऊन टाक, खातो.
मग आता तेच आहे, ठेसा वाटणार आहे, डाळ बनवणार आहे, ठेसा वाटणार.
हम्म.
हा.
आज साहेब घर कोण चाललोय पण?
लय थंडी वाजायला लागली बाई.
ऊन पडलंय ना आता.
मग करीन भाकरी केल्या तर.
अच्छा.
केलं तर म्हणजे नाही भाकरी गावापासून.
हे काय, हे पहा, 10 रुपयाची नोट फाडली बरं या पोर आहे ना.
यान फाडली ती भावल्या ना.
आवडी का?
लय ना फाडली.
10ची आहे.
कशी वाटली ती?
कशी फाडली काय माहिती, टाकली फाडून.
मंडळी, मी खिशा पण ठेवली होती, ती खिशामध्ये फाटली ती.
कागद वाटाणा.
काय माहीत कशी फाटली, खिशामध्ये फाटली ती. डायरेक्ट दोन नोट तुकडे झाले तिथे.
हम्म.
इवन सकाळ सकाळी चहा पिली बघा, सकाळ झाला इवाचा नाश्ता. युवा जाईन त्याच्या साईडला पाणी मारायला.
बाबा मंडळी, ये नाही इथं बाबा बा, या इथं मी फोन चार्जिंग लावले, चार्जर जरा खटका बंद केला. इकडं मी फक्त त्याला सांगायला आलो की बाबा खटका चालू कर, खटका चालू करते एवढं सांगायला आलोय. या बा केवढी काडी उचलली तरी माझ्यावर, एवढं लाकूड उचल मारू पण राहिला यार.
चल टाकते ना.
मग टोपी खाली पाडू दिली. हा आता चालू करू राहिलाय, मग पहिले कशाला बंद करायची?
हो युवराज,
फक्त सांगायला आलो मी त्याला की बाबा चालू कर, लगेच एवढी मोठी काडी उचलली माझ्यावर.
ऐ का मंडळी सांगायला लागलं की अरे मंडळी आपा मोठं आहे मी याच्यावर वयानं मोठे आहे ते बी मोठं आहे त्याच्या.
युवराज मंडळी
तो लहान असल्यामुळे मला काही बोलता येत नाही बाबा. आता कसं आहे,
मारित आहे मंडळी लहान असं बोलता येत नाही.
आमचा जीव तुमच्यात आहे बाबा. आता काय काय बोलून फायदा आहे?
मारित आहे मंडळी चापा चापा.
हो युवराज
मला एवढं तेवढं नाही ऐकल्यावर,
हा
मंडळी तुला
एवढं तेवढं नाही ऐकल्यावर आता पळून नाही सांग मंडळीला.
अरे जायचंय मला ती चावी.
नाही मी मोठा आहे तुला काही म्हणत नाही, ते त्याचा फायदा होईल असं आहे.
चावी तरी वर येडा आहे अर्ध बर पप्पा येड आहे अर्ध अजिबात ते त्याला पप्पा तर काही काम केलं.
आता गेला मंडळी. आता तुला का भूक लागली काय? मा का असं राहिली नाश्ता.
कंका कुठे हो? हा
भूक नाही लागली मला. मला लहानपणापासून शेवबुंदी आवडते,
हे बघा मंडळी, शेव आहे तिकडे, शेव
पण मग शेवबुंदी भेटतच नाही. पण आता बुंदी भेटली आणि शेव बी भेटली,
खाऊ राहिली.
त्याच्यामुळे खाऊ राहिली. शेवबुंदी म्हणलं ना, लय जीवाच्या आवडीची माझ्या, जास्त आवडते.
इकडं मम्मीच्या गावाकडे काही कार्यक्रम असला ना मंडळी, तिकडं बुंदी आणि भातच बनत असतो जास्त. तिकड भात आणि बुंदी लहानपासून तेच खात आली ती.
नाही तिखट भात बुंदी नाही आवडत मला, मग शेवबुंदी आवडते लहानपणापासून. ते मुंबईला तिकडे शेवबुंदी जास्त भेटते, तर मी लहानपणापासून तेच सांगायचे नानाला आणायचे.
हा ना.
मोबाईल तिकडे ठेवणार आहे कचरा.
चाललाय बघा मम्मीचा आता चुलीवर स्वयंपाक. चुलीवरती भाकरी टाकू राहिली, घरात डाळ उकळू राहिली आपली गॅसवर, बाहेर भाकरी चालल्यात. आता वाजली का थंडी?
आता आंघोळ केली ना,
हा आता आंघोळ केली, ऊन पडलाय मस्त.
आंघोळ केली, ऊन पडलंय, आता निवांत होतं.
आला आपलं इवा आला बघ साईटून. आता तिकडं मोह पाणी तर पण ठेवलेलं आहे.
संपलंय ते.
आज काय जायचं नाही कॉलेजला, आपल्या कॉलेजला सुट्टी.
ये
मस्त आता पोहू करू नंतर आंघोळ, एवढं काय काही नाही आंघोळीची.
मंडळी ह्यो आज काल सुट्टी मारलं मग मी पण मम्मी मला आज घरी राहायचंय.
<laughs>
तुला काय घरी
तो कोण घरी आहे मग?
पा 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 काय आणला, काय आणला?
नाही,
तू घरी आहे मी पण घरी आहे.
मी घरी आहे, तू पण घरी आहे, असं कसं जमन?
जमतंय.
नाही नाही.
त्याचे मित्र नाही म्हणून.
तो घरी आहे. तो काय नाही.
मग काय कॉलेज बंद आहे अजून.
त्याचा कॉलेजच बंद आहे. तर आपले सगळे मित्र आहेत मंडळी इथं देवदर्शनाला. मला पण म्हणे चाल, पण मी जर गेलो तिकडे आपले व्हिडिओचे वांदे होते, त्याच्यामुळे मी काही गेलो नाही. त्याच्यामुळे अजून कॉलेजला सुट्टी. मंडळी हे बघा, या मुली ज्या तुम्हाला दिसतात ना, या दोन्ही मुली आहेत, दोन्ही पण जुळ्या आहेत बघा. इथं रोज सकाळ सकाळ त्यांच्या बाबासोबत इकडे येतात ते. इथं बाजूलाच राहायला आहेत. ते बघा. मस्त लहान लहान मुली इथे. नाही मा रोज सकाळ सकाळी येते तिकडे रोडाला, मस्त स्वेटर बिटर घालून लगे. आणि ते इतकं परेशान करते त्याच्या आजा आजीला लगे. त्या जेवणा टायमाला त्याची म्हणजे असं पूर्ण रोडाला पळतात, त्याची मागं मागं असं तसं जेवण घेऊन. तर बघा म्हणलं आता जेवण खाणं झाले सगळ्याचे, मी काय जेवण केलं नाही. मग मी निघले बघा आता कामाला, आवरले सगळं.
नेपाळी आला आमच्या घरी.
चला आता चालले मी कामाला.